नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 7वी विषय मराठी प्रथम घटक चाचणी उत्तरासहित. गुण आहेत 20, वेळ 1 तास, दिनांक जेव्हा घटक चाचणी असेल तेव्हा या ठिकाणी जी दिनांक असेल ती दिनांक टाकायची आहे. नाव या ठिकाणी स्वतःचे नाव लिहायचे आहे. रोल नंबर, जो रोल नंबर असेल तो टाकायचा आहे. शाळेचे नाव, आपल्या स्वतःच्या शाळेचे नाव लिहायचे आहे. तर ह्या ज्या घटक चाचण्या आपण बघत आहोत त्या सरावासाठी अशा प्रकारच्या प्रश्नांचा जास्तीत जास्त तुम्हाला सराव करायचा आहे. तर प्रश्न पहिला अ आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. गुण आहेत 4. 4 रिकाम्या जागा विचारल्या आहे. एका रिकाम्या जागेचं उत्तर व्यवस्थित लिहिण्यासाठी 1 गुण आहे. तर पहिली रिकामी जागा आहे, रिकामी जागा हा मानवाच्या दैनंदिन जीवनातील अविभाज्य भाग आहे. उत्तर भांडी. भांडी हा मानवाच्या दैनंदिन जीवनातील अविभाज्य भाग आहे. दुसरा आहे, श्रावणमासी हर्षमानसी रिकामी जागा दाटे चोहीकडे. उत्तर आहे हिरवळ. श्रावणमासी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे असं ते उत्तर तयार होते. तिसरी रिकामी जागा आहे, माणसाला रिकामी जागा बघता आली पाहिजे. उत्तर आहे स्वप्न. माणसाला स्वप्न बघता आली पाहिजे. आणि चौथी रिकामी जागा आहे, बाजार असल्यानं आज रिकामी जागा बंद होती. उत्तर आहे तोडणी. बाजार असल्यानं आज तोडणी बंद होती. अशा प्रकारे जर आपण ह्या रिकाम्या जागा पूर्ण केल्या तर आपल्याला 4 पैकी 4 गुण मिळतात. त्यानंतर प्रश्न पहिल्यामध्ये ब आहे, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तर लिहा. गुण आहेत 2. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, मक्यापासून कोणकोणते पदार्थ तयार होतात? उत्तर, मक्यापासून लाह्या म्हणजेच आपण त्याला पॉपकॉर्न असं म्हणतो, तसेच पोहे, तेल, भरडा, भाकरी इत्यादी पदार्थ तयार होतात. दुसरा प्रश्न आहे, अरुण व आदिती उन्हाळी सुट्टीत कोठे जायचे? उत्तर, अरुण व आदिती उन्हाळी सुट्टीत आजी आजोबाकडे जायचे. अशा प्रकारे आपण दोन्ही प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित लिहिली तर आपल्याला 2 पैकी 2 गुण मिळतात. त्यानंतर प्रश्न दुसरा अ आहे, तुमचे मत स्पष्ट करा. गुण आहे 4. 2 प्रश्न विचारले आहे. एका प्रश्नाचे उत्तर व्यवस्थित आणि बरोबर लिहिण्यासाठी 2 गुण आहेत. 3 ते 4 वाक्यात उत्तर लिहिणं अपेक्षित असते. तर पहिला प्रश्न आहे, चूल पेटवताना फुंकणीने अग्नीवर फुंकर का घातली जाते? उत्तर, फुंकणीने अग्नीवर फुंकर घातली की त्यातील हवेमुळे चुलीतला जाळ पटकन प्रज्वलित होतो व निखाऱ्यांवर जमलेली राख उडून जाते. शिवाय चूल पेटवताना आपले तोंड जाळापासून दूर राहू शकते. दुसरा प्रश्न आहे, श्रावण व वैशाख या दोन्ही महिन्यातील निसर्गात जाणवणारा फरक तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, वैशाखात कडक ऊन पडते, जमिनीला भेगा पडतात, अंगाची लाहीलाही होते, घामाच्या धारा लागतात, नदीनाले आटतात, गुराढोरांना हिरवा चारा मिळत नाही, तहानेने प्राणीमात्रांचा जीव व्याकुळ होतो. तर श्रावणात पावसाची रिमझिम बरसात होते, ऊन कोवळे होते, ऊन पावसाचा आनंददायी लपंडाव सुरू होतो, हवेत सुखद गारवा येतो, शेतात पेरलेले बियाणे उगवून येते, शेतकरी आनंदात असतात, नदी नाले भरभरून वाहतात, गुराढोरांना हिरवा चारा मिळतो, सगळी सृष्टी हिरवीगार होते, पशुपक्षी व माणसे आनंदात व उत्साहात वावरतात. अशा प्रकारे श्रावण व वैशाख या दोन्ही महिन्यातील निसर्गात जाणवणारा फरक आपण आपल्या शब्दात लिहिला आहे. तुम्हाला अजून काही फरक जाणवत असेल तर तुम्ही तसंही लिहिलं तरी चालेल. त्यानंतर आहे निरीक्षण करा व लिहा. गुण आहेत 2. त्यासाठी प्रश्न विचारला आहे, श्रावण महिन्यातले तुम्ही पाहिलेले आकाशातील विशेष बदल. आता श्रावण महिन्यात चालू आहे, त्यामुळे आपण आकाशात जे काही बदल होतात ते अनुभवायचे आहे आणि उत्तर लिहायचं आहे. तर उत्तर जरी असं लिहिलं तरी हे बदल तुम्ही नक्की अनुभवा, म्हणजे तुम्हाला नक्की हे उत्तर पक्कं होऊन जाईल आणि तुम्हाला माहीत होईल की श्रावण महिन्यामध्ये आकाशामध्ये नेमके काय बदल होतात. तर उत्तर आहे, पांढऱ्या ढगांचे पुंजके तरंगत असतात, अचानक वाऱ्याच्या झुळका वाहू लागतात, आकाश काळ्या ढगांनी दाटून येते, पावसाची जोरदार सर येते, थोड्या वेळाने सूर्य ढगाआडून येतो व लख्ख ऊन पडते, कधी रिमझिमत्या सरीत ऊन पडून क्षितिजावर इंद्रधनुष्य उमटते. अशा प्रकारचे फरक आपल्याला आकाशामध्ये जाणवत असतात. त्यानंतर प्रश्न तिसरा अ आहे, सामान्य रूप लिहा. गुण आहेत 2. 4 शब्द विचारले आहे, त्या चारही शब्दांचे आपल्याला सामान्य रूप लिहायचं आहे.
तर पहिला शब्द आहे बाग, त्याचं सामान्य रूप येते बागे. दुसरा शब्द आहे कावळा, त्याचा सामान्य रूप येणारा शब्द आहे ते कावळ्या. तिसरा शब्द आहे झाड, त्याचं उत्तर आहे किंवा सामान्य रूप असलेला शब्द आहे झाडा. आणि चौथा शब्द आहे पान, त्याचं सामान्य रूप असलेला शब्द आहे पाना. तर हे शब्द कसे तयार करायचे आहेत ते बघा. जर प्रत्यय लावून त्या शब्दाचा कसा शब्द तयार होतो त्याचा मूळ शब्द लिहायचा. आता बाग हा शब्द आहे, त्याचा शब्द तयार होतो बागेत, तर बागेत न लिहिता फक्त बागे लिहायचा आहे. कावळा हा शब्द आहे, आपल्याला म्हणायचा आहे कावळ्याला, ला लावल्यानंतर मूळ ला काढून टाकल्यानंतर जो शब्द तयार होतो ते कावळ्या, तर म्हणून त्याचं कावळ्या लिहायचं आहे. अशा प्रकारचे सामान्य रूप असलेले हे शब्द असतात. प्रश्न तिसरा ब आहे, वचन बदला, त्यासाठी गुण आहेत 2. पहिला शब्द आहे सुट्टी, त्यासमोर लिहायचा आहे सुट्ट्या. दुसरा शब्द आहे पिसारा, त्यासमोर लिहायचा आहे पिसारे. तिसरा शब्द आहे जाते, त्यासमोर लिहायचं आहे जाती. तिसरा शब्द आहे जाते, त्यासमोर लिहायचं आहे जाती. आणि चौथा शब्द आहे दगड, त्यासमोर लिहायचं आहे दगडे. अशा प्रकारे जर आपण शब्द लिहिले तर आपल्याला 2 पैकी 2 गुण मिळतात. मराठीमध्ये लिहिताना काने मात्रे याचा थोडा विचार करायचा आहे. काने मात्रे व्यवस्थित लिहिणे आवश्यक असतात. प्रश्न चौथा अ आहे, विरुद्धार्थी शब्द लिहा. 4 शब्द विचारले आहेत. पहिला शब्द आहे खेडे, याचा विरुद्धार्थी शब्द आहे शहर. दुसरा शब्द आहे मंजूळ, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे कर्कश. तिसरा शब्द आहे हर्ष, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे दुःख. आणि चौथा शब्द आहे चिमुकले, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे थोरले. त्यानंतर प्रश्न चौथा ब आहे, समानार्थी शब्द लिहा. गुण आहे 2. या ठिकाणी सुद्धा 4 शब्द विचारले आहेत. पहिला शब्द आहे आठवण, त्याचा समानार्थी शब्द आहे स्मरण. दुसरा शब्द आहे आकाश, त्याचा पहिला शब्द आहे आठवण, त्याचा समानार्थी शब्द आहे स्मरण. दुसरा शब्द आहे आकाश, त्याचा समानार्थी शब्द आहे नभ. तिसरा शब्द आहे प्रांत, त्याचा समानार्थी शब्द आहे प्रदेश. आणि चौथा शब्द आहे बासरी, त्याचा समानार्थी शब्द आहे पावा. अशा प्रकारे आपण वर्ग 7वी विषय मराठी प्रथम घटक चाचणी किंवा सराव घटक चाचणी उत्तरासहित या ठिकाणी आपण पाहिली आहे. अशा प्रकारच्या प्रश्नांचा जास्तीत जास्त सराव केल्यास तुम्हाला तुमच्या शाळेतील घटक चाचणीमध्ये जास्तीत जास्त गुण मिळण्यास वाव आहे किंवा जास्तीत जास्त गुण नक्की मिळू शकतील.
अशाच प्रकारचे विविध वर्गाचे, विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित, परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.